चला विजय गाडा मला टोकन पावत्यांना बक्षीस घेऊन जा.
गाडी आली हो पाहिजे. फेरा मारला बघा ते. अहो टाक्यावाला इकोवाला गाडी आहे, गाडी घेऊन या. सरदार बोलितो आपल्याला. आवाज पोचत असेल तर इकडे या गाडी घेऊन.
हा पाटील सगळे गुलपीवाले पाटील पैसे देणार आहे, तो सगळ्यांना गुलपी दे इथं. कारण गुलपीवाला खालापूरचा पाटील पाटील त्याला घेऊन आलेले. सर्वांना गुलपी पाटील पैसे देणार आहे, कोणा खायचं त्यांनी या. पाटील त्यांच्या गाडीमध्ये आलेले आहे म्हणून पाटील गुलपी सर्वांना देत आहे. या.